नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तुरीचे ताजे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी तुरीचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सोलापूरमध्ये लालची तूर एकशे सव्वीस ची आवक कमीत कमी सहा हजार सातशे चाळीस, जास्तीत दरमध्ये सात हजार तीनशे साठ, सर्वसाधारण सात हजार शंभर रुपये जाता येतो. तसे अकोलामध्ये लाल तूर सहाशे छप्पनची आवक कमीत कमी सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त सात हजार पंच्याण्णव, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये. तसे अमरावतीमध्ये लाल तूर चार हजार चारशे, तसे अमरावतीमध्ये लाल तूर चारशे चौवेचाळीस ची आवक कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत दरमध्ये सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार रुपये. तसे मालेगावमध्ये लाल तूर चारची आवक कमीत कमी दर पाच हजार चारशे साठ, जास्तीत दर सहा हजार पाचशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. तसेच चिखलीमध्ये लाल तूर अठराची आवक कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत दर सहा हजार तीनशे एकावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे सत्तर रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल तूर आठची आवक कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. तसेच वाशिममध्ये लाल तूर तीनशेची आवक कमीत कमी दर सहा हजार पस्तीस रुपये, जास्तीत दर सहा हजार आठशे शहात्तर, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. हे होते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तुरीचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.